सभासद शेतकऱ्याला शिवीगाळ, संचालक पदावरून दरगु गावडे यांना हटवा, आंदोलन अंकुश. सभासद शेतकऱ्याला अर्वोच्च शिवीगाळ व दमदाटी केल्याच्या आरोपावरून श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक दरगु गावडे यांना पदावरून तात्काळ हटवावे अशी मागणी आंदोलन अंकुश संघटनेचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी केलं आहे. याबाबत त्यांनी चेअरमन व कार्यकारी संचालक यांना लेखी निवेदन दिलंय. निवेदनानुसार सभासद शेतकरी राहुल माने यांनी ऊसतोडी संदर्भात श्री गणपतदादा यांना फोन का केला या कारणावरून संचालक गावडे यांनी त्यांना अर्वोच्च भाषेत शिवीगाळ केल्याचा आरोप आहे. या घटनेप्रकरणी संबंधित शेतकऱ्यानं पोलिसात फिर्याद दाखल केली असल्याचं संघटनेचं म्हणणं आहे. यापूर्वी चार फेब्रुवारी रोजीही याबाबत पत्र देण्यात आले होते. त्यावेळी जिल्हा परिषद निवडणुका झाल्यानंतर कारवाई करू असं आश्वासन देण्यात आले होते. आता निवडणुका पार पडूनही कोणतीही ठोस कारवाई न झाल्यानं संघटनेनं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बळावर कारखाना उभा असताना त्यांच्याशी गैरवर्तन करणं अस अमान्य असल्याचं चुडमुंगे यांनी नमूद केलंय. संबंधित संचालकाला तत्काळ पदावरून न हटवल्यास कारखान्याच्या प्रवेशद्वारासमोर आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी निवेदनाद्वारे दिला आहे.